मित्रांनो, भारताचे संविधान, ज्याला आपण भारताची राज्यघटना किंवा भारताची घटना असे म्हणतो, हा भारताचा सर्वोच्च कायदा आहे. हा दस्तऐवज मूलभूत राजकीय संहिता, संरचना, कार्यपद्धती, अधिकार आणि सरकारी संस्थांची कर्तव्ये आणि मूलभूत अधिकार याबद्दल मार्गदर्शक तत्त्वे आणि नागरिकांची कर्तव्ये निर्धारित करणारी चौकट मांडत असतो. हे जगातील सर्वात मोठे लिखित राष्ट्रीय संविधान आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे शिल्पकार आहेत. घटना ही संवैधानिक वर्चस्व प्रदान करते, संसदीय वर्चस्व नाही, कारण ते संसदेऐवजी संविधान सभेने तयार केलेले होते आणि लोकांद्वारे त्याच्या प्रस्तावनेत घोषणेसह स्वीकारले गेले. संसद राज्य घटनेला डावलू शकत नाही. मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार मित्रांनो, माझे नाव आनंद आहे आणि marathi anand यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे.
अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आपण आज पाहणार आहात. हे सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भारताच्या संविधान सभेने स्वीकारले आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी लागू झाले. राज्यघटनेने भारत सरकार कायदा एकोणीसशे पस्तीसची जागा देशाचा मूलभूत प्रशासकीय दस्तऐवज म्हणून घेतली आणि भारताचे अधिराज्य हे भारताचे प्रजासत्ताक बनले. संवैधानिक स्वायत्तता सुनिश्चित करण्यासाठी त्याच्या रचनाकारांनी कलम तीनशे पंच्याण्णवमध्ये ब्रिटिश संसदेचे पूर्वीचे कायदे रद्द केले. भारत सव्वीस जानेवारीला प्रजासत्ताक दिन म्हणून आपले संविधान साजरे करतो. संविधान भारताला सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि लोकशाही प्रजासत्ताक घोषित करते. येथील नागरिकांना न्याय, समानता आणि स्वातंत्र्य आणि बंधुत्वाला चालना देण्यासाठी प्रयत्नांची हमी देते. एकोणीसशे पन्नासचे मूळ संविधान हेलियमने भरलेल्या केसमध्ये नवी दिल्लीतील संसद भवनात जतन केलेले आहे. आणीबाणीच्या काळात एकोणीसशे शहात्तरमध्ये बेचाळीसव्या घटना दुरुस्ती कायद्यान्वये आणि समाजवादी हे शब्द प्रस्तावनेमध्ये जोडले गेले. आता पाहूया आपण याचा इतिहास नेमका कसा होता. एकोणीसशे पन्नास साली अंमलात आलेले भारतीय संविधान मुख्यत्वे एकोणीसशे पस्तीसच्या भारत सरकार कायद्यावर आधारित आहे. एकोणीसशे पस्तीस सालच्या या कायद्यान्वये भारताच्या अंतर्गत स्वशासनाचा पाया घातला गेला होता. ब्रिटिश पंतप्रधान क्लेमंट ॲटली यांच्या शिष्टमंडळाच्या स्वतंत्र भारताच्या संविधानाची निर्मिती करण्यासाठी एका मसुदा समितीच्या स्थापनेविषयीच्या कल्पनेस भारतीय स्वातंत्र्य लढ्याच्या नेत्यांनी सहमती दर्शवली होती. एकोणीसशे शेहेचाळीसच्या उन्हाळ्यात या समितीची स्थापना झाली व तिची पहिली बैठक नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी सच्चिदानंद सिन्हा यांच्या अध्यक्षतेखाली तर फ्रँक ॲथली यांच्या उपाध्यक्षतेखाली नवी दिल्ली येथील संविधान सभागृहात झाली. अकरा डिसेंबर रोजी सर्व सदस्यांच्या सहमतीने डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची अध्यक्षस्थानी तर आशुतोष मुखर्जी यांची उपाध्यक्षस्थानी निवड करण्यात आली. हे सभागृह आज सेंट्रल हॉल या नावाने परिचित आहे. पहिल्या बैठकीला नऊ महिलांसह एकूण दोनशे अकरा सदस्य उपस्थित होते. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारतास स्वातंत्र्य मिळाल्यावर अल्पकाळ या समितीने भारतीय प्रतिनिधी या रूपात काम केले होते. एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली मसुदा समिती स्थापन झाली. मसुदा समिती ही सर्वात महत्त्वाची समिती होती. हिचे काम संविधान निर्मिती करणे हे होते. अनेक बैठकांनंतर या समितीने सादर केलेला अंतिम मसुदा सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी संविधान सभेद्वारे स्वीकारला गेला. त्यामुळे भारतात सव्वीस नोव्हेंबर हा दिवस भारतीय संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. नागरिकत्व, निवडणुका व अंतरिम संसदेविषयीचे आणि इतर काही तात्पुरत्या बाबी तात्काळ लागू झाल्या. संविधान संपूर्ण रूपाने सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी लागू झाले. त्यामुळे सव्वीस जानेवारी हा दिवस भारतीय प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा सुद्धा केला जात असतो. मित्रांनो, आता पाहूया की महत्त्वाचा कोणता कालानुक्रम या निर्मितीत होता. सहा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस भारतीय सभेची स्थापना फ्रेंच प्रथेनुसार करण्यात आली. नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस घटना सभागृहात आताच्या संसद भवनाचा सेंट्रल हॉल पहिली बैठक झाली आणि संविधान सभेला संबोधित करणारी पहिली व्यक्ती जे बी कृपलानी सच्चिदानंद सिन्हा तात्पुरते अध्यक्ष झाले. वेगळ्या राज्याची मागणी करत मुस्लिम लीगने संविधान सभेवर बहिष्कार टाकला. अकरा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस संविधान सभेने राजेंद्र प्रसाद यांना घटना समितीचे अध्यक्ष, हरेंद्र कुमार मुखर्जी यांना उपाध्यक्ष आणि बी एन राव यांना घटनात्मक कायदेशीर सल्लागार म्हणून नियुक्त केले. सुरुवातीला तिथे एकूण तीनशे एकोणनव्वद सदस्य होते. ते फाळणीनंतर दोनशे नव्याण्णववर घसरले. तीनशे एकोणनव्वद सदस्यांपैकी दोनशे ब्याण्णव सरकारी प्रांतातील, चार मुख्य आयुक्त प्रांताचे आणि त्र्याण्णव राज्यातील होते. तेरा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस जवाहरलाल नेहरूंनी एक वस्तुनिष्ठ ठराव सादर केला आणि मूलभूत तत्त्वे मांडली. हीच नंतर राज्यघटनेची प्रस्तावना ठरली. बावीस जानेवारी एकोणीसशे सत्तेचाळीस वस्तुनिष्ठ ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. बावीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस नवीन राष्ट्रीय ध्वज स्वीकारला गेला. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस स्वातंत्र्य प्राप्त झाले. Bharat भारताचे वर्चस्व आणि पाकिस्तानचे वर्चस्व सर्व विभागले गेले. एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस बी आर आंबेडकर मसुदा समितीच्या अध्यक्षपदी नियुक्त. समितीचे अन्य सदस्य Munshi Mahmood Saadulla, Alladi Krishnaswami Iyer, N Gopal Swami Iyengar, T T Krishnamachari. एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली निधन झालेल्या डॉक्टर पी खेतान यांच्या जागेवरती होते. एन माधवराव यांनी प्रकृती अस्वास्थ्यामुळे राजीनामा दिलेल्या बी एल मित्तल यांची जागा घेतली. सोळा जुलै एकोणीसशे अठ्ठेचाळीस हरेंद्र कुमार मुखर्जी यांच्याप्रमाणेच व्ही टी कृष्णम्माचारी यांना विधानसभेचे दुसरे उपाध्यक्ष म्हणून निवडले गेले. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास भारतीय राज्यघटनेचे विधेयक संसदेत संमत आणि मंजूर केले. चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास संविधान सभेची अखेरची बैठक तीनशे पंच्याण्णव लेख, आठ अनुसूची व बावीस भाग असलेल्या राज्यघटनेवर स्वाक्षरी झाली व तिला मान्यता मिळाली. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास राज्यघटना अस्तित्वात आली. या प्रक्रियेस दोन वर्षे अकरा महिने आणि अठरा दिवस लागले. एकूण चौसष्ट लाख रुपये खर्च आला. तर मित्रांनो, यामध्ये कोणत्या महत्त्वाच्या समित्या, उपसमित्या आणि त्याचे अध्यक्ष कोण होते तर ते पहा. मसुदा समिती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे अध्यक्ष होते. संचालन समिती डॉक्टर राजेंद्र प्रसाद, कार्यपद्धती नियमन समिती राजेंद्र प्रसाद, त्याच्यानंतर वित्त व स्टाफ समिती डॉक्टर राजेंद्र प्रसाद, राष्ट्रध्वज संबंधी तदर्थ समिती डॉक्टर राजेंद्र प्रसाद, संघराज्य संविधान समिती पंडित जवाहरलाल नेहरू, संघराज्य अधिकार समिती पंडित जवाहरलाल नेहरू, प्रांतिक संविधान समिती सरदार वल्लभभाई पटेल, मूलभूत अधिकार व अल्पसंख्याक हक्क समिती सरदार वल्लभभाई पटेल, झेंडा समिती राजेंद्र प्रसाद, सुकाणू समिती राजेंद्र प्रसाद, मूलभूत अधिकार उपसमिती जे बी कृपलानी, अल्पसंख्याक हक्क उपसमिती एच सी मुखर्जी, वित्त व स्टाफ उपसमिती ए एल सिन्हा. तर याचे स्वरूप कसे होते? तर भारताची राज्यघटना उद्देशिका सरनामा, मुख्य भाग व बारा पुरवण्या परिशिष्टे अशा स्वरूपात विभागली आहे. मुख्य संविधानाचे पंचवीस भाग असून त्याची अनेक प्रकरणांमध्ये विभागणी केलेली आहे. सुरुवातीच्या तीनशे पंच्याण्णव कलमांपैकी काही कलमे आता कालबाह्य झाली आहेत. सध्या जानेवारी दोन हजार वीस राज्यघटनेत चारशे अठ्ठेचाळीस कलमे असून भारतीय संविधान हे विस्ताराने जगातले सर्वात मोठे संविधान आहे. भारताची राज्यघटना ही काहीशी लवचिक व काहीशी ताठर आहे. आपल्या घटनेने भारतीय नागरिकत्वाला एकेरी नागरिकत्व दिले आहे व प्रत्येकाला एका मताचा अधिकार दिला आहे. तोंड ओळख व महत्त्वाची अंगे कोणती? तर यामध्ये भारतीय संविधानात अनेक पाश्चात्य देशांच्या उदारमतवादी राज्यघटनांचा व ब्रिटिश वसाहतवादी संविधानाच्या पायाभूत तत्वांचा मेळ घालण्यात आला आहे. ब्रिटिशकालीन भारताच्या व्हाईसरायकडे असलेले प्रमुख पद नव्या व्यवस्थेत राष्ट्रपतीकडे सोपवण्यात आले व व्हाईसरायचे प्रशासकीय पंतप्रधानाकडे देण्यात आले आहेत. राज्यघटनेच्या चौऱ्याहत्तरव्या कलमानुसार उपराष्ट्रपतींचे अधिकार मर्यादित असून ते केवळ मंत्रिमंडळास सल्ला देऊ शकतात. राष्ट्रपती हे दोन्ही सैन्य दलांचे प्रमुख असतात. ब्रिटिश व्यवस्थेप्रमाणे भारतीय संसदही द्विगृही आहे. मित्रांनो, भारतीय संविधान निर्मितीच्या वेळी आपण कोणत्या देशाकडून काय काय घेतले, तर सर्व देशातील संविधानांचा अभ्यास करून भारताचे संविधान निर्माण करण्यात आले आहे. काही महत्त्वाच्या गोष्टी ज्या भारतीय संविधानात बाहेरील देशांकडून घेण्यात आलेल्या आहेत त्या कोणत्या, तर अमेरिका मूलभूत हक्क, इंग्लंड यू के संसदीय शासन प्रणाली, कॅनडामधून आपण केंद्राची सत्ता राज्याच्या सत्तेपेक्षा प्रभावी, ऑस्ट्रेलिया लोकसभा आणि राज्यसभेचे संयुक्त अधिवेशन, दक्षिण आफ्रिका घटना दुरुस्ती आणि आयर्लंड मार्गदर्शक तत्वे आणि इतरही मुद्दे घेण्यात आलेले आहेत. भारतीय संविधानाशी संबंधित काही अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी आहेत, जसे की सन दोन हजार सोळा सालपर्यंत भारतीय संविधानात सुमारे ब्याण्णव घटना दुरुस्त्या करण्यात आल्या होत्या. यातील पहिली घटना दुरुस्ती ही सन एकोणीसशे एकावन्न साली करण्यात आली होती. भारतीय संविधानात नमूद विविध घटना ह्या रशिया, फ्रान्स, कॅनडा, आर्य आयर्लंड आणि अमेरिका इत्यादी देशाच्या संविधानाचा अभ्यास करून घेण्यात आल्या आहेत. भारतीय संविधानानुसार स्वातंत्र्यदिनी देशाला संबोधित करण्याचा अधिकार केवळ पंतप्रधानांना आणि प्रजासत्ताक दिनी जनतेला संबोधित करण्याचा अधिकार हा राष्ट्रपतींना देण्यात आला आहे. संविधानानुसार भारतातील सर्वोच्च नागरी पुरस्कार भारतरत्न, पद्मभूषण आणि कीर्तिचक्र हे प्रजासत्ताक दिनीच प्रदान करण्यात यावे. भारतीय राष्ट्रगीत जनगणमन हे संविधान लागू होण्याच्या दोन दिवसापूर्वीच अंगीकारण्यात आलं होतं. या राष्ट्रगीताची निर्मिती रवींद्रनाथ टागोर यांनी केली आहे. भारतीय संविधानाने आपल्या भारतीय जनतेला अशा स्वरूपाचे मूलभूत हक्क दिले आहेत ज्यामुळे आपण आपल्या देशात मुक्तपणे संचार करू शकतो, एक चांगले आणि आनंदी जीवन जगू शकतो. त्यामुळे आपण एक भारतीय नागरिक म्हणून आपणास आपल्या देशाच्या संविधानाबद्दल माहिती असणे आवश्यकच आहे. धन्यवाद मित्रांनो. जर आपण भारतीय संविधानाबद्दल अजून माहिती आपल्याला पाहिजे असल्यास आपण कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कळवा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.